Hotel RS veg non veg family restaurant and coffee bar. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. अनलिमिटेड चिकन थाळी फक्त 190 रुपयात. पत्ता: मेशी, महाल पाटणे रोड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. हॉटेल RS, सर्वेसर्वा राहुलदादा शिरसाट. सिन्नर पोलिसांची मोठी कारवाई. 9.4 लाखांचा नायलॉन मांजाचा साठा जप्त, एकाला अटक. बातमी सिन्नर येथून. 30 नोव्हेंबर 2025 येणाऱ्या मकर संक्रांत सणाच्या पार्श्वभूमीवर शासनाने बंदी घातलेल्या नायलॉन मांजाची छुप्या रीतीने विक्री करणाऱ्यांवर सिन्नर पोलिसांनी कारवाई केली आहे. सिन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मनेगाव शिवारात एका शेडमध्ये साठवून ठेवलेला 9,40,800 रुपये किमतीचा नायलॉन मांजाचा मोठा साठा हस्तगत करण्यात आला असून एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपी शंकर उर्फ आशुतोष राजेंद्र शिंदे, वय 27 वर्ष, राहणार सुतार गल्ली, सिन्नर. जप्त मुद्देमाल: mono KTC, hero plus, mono feel gold इत्यादी कंपन्यांचे एकूण 19 बॉक्स, 1104 रीळ नायलॉन मांजा. आरोपीविरुद्ध सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा मांजा पर्यावरण आणि सजीवांसाठी धोकादायक असल्याने त्याच्या विक्री, वापर आणि साठवणुकीवर बंदी आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांच्या पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सिन्नर पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की नायलॉन मांजाची खरेदी विक्री होत असल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल. वृत्तसंकलन रफिक सय्यद.